इथं मोर गाडी बघतो. चला आप्पा.
ते बस का?
हो चला चला चला. आम्ही महादेवाच्या मंदिरात चाललोय भंडाऱ्यासाठी आणि सध्या खूप ऊन आहे. मी, सुलभा, सुहानी, आमचा विहान, विहानची आजी, विहानची आत्या निघाली महादेवाच्या मंदिरात. खूप ऊन आहे आता सध्या. आणि तिकडे ऊस आहे बघा, तिकडे शेजारी आमचा शेतात, आणि खूप छान दिसतंय बघा. ऊस लावलाय आम्ही. थांबा. विहान निघाले त्याच्या आईसोबत चालते, त्याला ऊन लागते आहे ना विहान. विहानची आत्या पण निघाली. खूप ऊन लागते, दमली आत्या. आत्याने छोटीशी बॅग घेतली आहे, तिला वज जायना म्हणून. आणि इकडे आमच्या सुहानीनं खूप मोठी घेतली बघा, त्यात पाण्याची बॉटल वगैरे आहे. ही सुहानीची मामी आहे छोटी, सुलभा मामी. आता मंदिर येईल जवळ. आमच्या चुलत सासूबाईंचं घर आहे, शेतात बांधलंय त्यांनी. आता ते मंदिरात गेले असतील. सध्या गावाकडे खूपच ऊन आहे.
त्याला खाली चांगला पोकाळ त्याला आलाच नाही पाहिजे.
इथे ऊस लावलाय आमच्या सासऱ्याने चुलत
गळ्यात गेला पाहिजे फुली बांधून बाहेर ना आगाव मागा जातो तो मागा जातो तो बरोबर
सासऱ्याने ऊस लावलाय बघा. त्याला पाणीच नाही आहे कारण यंदा ह्या वर्षी ना पाऊसच नाही जास्त, ऊस पण वाळायला लागलाय गावाकडं. महादेवाचं मंदिर आलं बघा हे आमचं, त्याचं भंडारा आहे दिसते.
दिसते का त्यासनी? किती जातो देव.
हे आमचं आंब्याचं झाड आहे, खूप आंब्याला गोड असतात, अजून काही पाड लागलेलं नाही. का आंबे कसे लागले त्याला भरपूर. मे मध्ये उतरतो आम्ही गावाला आलो. आमच्या सासूबाईंचं गोट आहे, इथं म्हशी बांधतात. बघा यांची म्हैस आहे. ही म्हैस खूप छान दूध देते, भरपूर देते आणि आणि मारते पण जवळ गेल्यावर. सध्या सगळं भक्कासच आहे बघा, काहीच नाही इकडं. ना एप्रिल महिन्यात किती ऊन आहे. हा काय का बरं?
हो हाय की, मी आताच म्हणले
<laughs> हा ठीक आहे.
हाय बरे.
कुट्टी मशीन आहे का बारीक करायची?
हम्म. तब्येत नाही आता ठीक. चला जाऊ पडेल.
हाय की पाणी पाणी पिवे असेल. या या की बसा की इकडे या. मामी कधी आले त्या? तुम्ही कधी आला? तुम्ही गावात ना?
कुठनं? आता तुमच्या पुढे चालली.
हे मस आणली का विकली?
हं. नेली इकली.
होय बस चटई हात बायच.
हो. लाईट कशाला लावली? काय चांगलं.
ती
आता कशाचं शूटिंग या सरळ नाही सांगतोय का तरी?
हे आमच्या सासूबाई आहेत त्या आणि त्या छोट्या सासूबाई आहेत त्या. आणि त्यांनी
आपण माणूस सांगतं का नाही?
गडाशी नसेल आणलं काय नाही.
आणलाय असेल तिथं.
इथं नाही ती वेगळा.
त्याला पाणी पाजायचं. थांब जरा.
उठला आहे की.
हो.
रुक्मिण गेले.
त्याला पाणी ग बाटली त्याला.